अखेर नदीपात्रात कचरा टाकणाऱ्यांवर होणार कारवाई, ठेकेदार आणि स्वच्छता निरीक्षकासह कर्मचाऱ्यांवर निलंबनाची कारवाई, आयुक्त खांडेकर यांची माहिती. आज दिनांक चार रोजी शनिवारी दुपारी चार वाजता मिळालेल्या माहितीनुसार Jalna शहरातील नद्या स्वच्छ ठेवण्याचा दावा करणाऱ्या Jalna महापालिकेचाच कुंडलिका नदीत कचरा टाकण्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. सामाजिक कार्यकर्ते सादबीन मुबारक यांनी या प्रकाराचा व्हिडिओ सार्वजनिक करत स्वच्छता निरीक्षक प्रमुख साहेब, तुमच्या डोळ्यात माती गेली काय, असा थेट सवाल उपस्थित केलाय. एकीकडे जिल्हा प्रशासन नद्यांचं खोलीकरण आणि रुंदीकरण करून स्वच्छता मोहीम राबवत असताना दुसरीकडे पालिकेचे कर्मचारीच नदीपात्रात कचरा टाकत असल्यानं नागरिकांमध्ये संताप व्यक्त केला जातोय. गोळा झालेला कचरा ट्रॅक्टरमधून थेट कुंडलिका नदीत फेकला जात असल्याचं या व्हिडिओत स्पष्टपणे दिसतंय. या प्रकरणाची गंभीर दखल घेत महापालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांनी दोषींवर कठोर कारवाई करण्याचे संकेत दिले आहेत. त्यांनी माध्यमांना सांगितलंय की नदी प्र प्रदूषणाचा प्रकार अत्यंत गंभीर असून दोषींना सोडलं जाणार नाही. संबंधित ठेकेदार, स्वच्छता निरीक्षक आणि कर्मचारी यांच्यावर निलंबनासह कारवाई केली जाईल. सामाजिक कार्यकर्ते सादबीन मुबारक यांनी महापालिका प्रशासनाने नद्यांचे रक्षण करण्याची जबाबदारी ओळखावी आणि स्वच्छतेच्या नावाखाली प्रदूषण करणाऱ्यांना कायमस्वरूपी रोखावे अशी मागणी केली आहे.
Jalna नदीमध्ये अ, काही स्व- स्वच्छता केलेले जे कचरा आहे तो ट्रॅक्टरच्या मार्फत पुन्हा नदीत टाकला जातोय. एका बाजूला नदी स्वच्छतेचं काम केलं जातंय, तर दुसऱ्या बाजूला अशा प्रकारचा एक प्रकार झाल्याचं दिसून येतं.
अं, नाही, मी तो व्हिडिओ पाहिला, पत्रकार बंधूंनीच मला तो दाखवलाय. त्याची खातरजमा करून ज्यांनी अं, जो ठेकेदाराचा जर असेल तर त्याच्यावर आणि आमच्या नगरपालिकेचा कर्मचारी जर त्यामध्ये इन्व्हॉल्व असेल तर त्याच्यावर दोघांवरही कारवाई केली जाईल.
तर एकीकडे.
वास्तविक त्या ठिकाणचा कचरा उचलून तो डम्पिंग ग्राउंडला जायला पाहिजे होता, पण तसं झालेलं दिसत नाही प्रथमदर्शनी तरी त्या व्हिडिओमध्ये. तर असं झालं जर असेल तर शंभर टक्के त्याच्यावर कारवाई केली, निलंबनाची कारवाई केली जाईल.